सक्षम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. नुकत्याच सर्वोच्च न्यायालयाने जिल्हा परिषद व पंचायत समितींच्या निवडणुकीबाबत 15 फेब्रुवारीपर्यंत जो अल्टिमेट दिलेला आहे, त्या 15 फेब्रुवारीपर्यंत निवडणुका घेण्याचा आदेश हा राज्य निवडणूक आयोगाला देण्यात आलेला आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र राज्यासह इंदापूर तालुक्यामध्ये या रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. इंदापूर तालुक्यातील त्यातले त्या जास्तीत जास्त भिगवण शेटफळगडे जिल्हा परिषद गटामध्ये ही रणधुमाळी आपल्याला जास्त पाहायला मिळते. नुकत्याच भिगवण या ठिकाणी जो 22 कोटीच्या विकास कामांचा जो उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडला, त्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी भिगवण गावचे माजी सरपंच पराग जाधव यांचा अधिकृत प्रवेश जाहीर केला होता. <clears throat> या प्रवेशानंतर भिगवण राष्ट्रवादीमधील जे जुने कार्यकर्ते होते त्यांच्यामध्ये थोडीशी अस्वस्थता पसरलेली पाहायला मिळत होती. या अस्वस्थतेमागचं खरं कारण काय होतं ते मात्र अद्यापही गुलदस्त्यात असलेलं पाहायला मिळते. याबाबत भिगवण शहरामध्ये त्याचबरोबर आसपासच्या <clears throat> गावांमध्ये एक ब्रेकिंग न्यूज किंवा राजकीय वर्तुळात चर्चा जी चालू आहे त्याबाबत जे आपण भिगवण गावचे राष्ट्रवादीचे जुने नेते अण्णा धवडे यांच्याशी संपर्क साधणार आहे. तर आपण जाणून घेऊया की बाबा नेमकी ब्रेकिंग न्यूज काय आहे, काय याबाबत बोललं जात आहे. अण्णा, आपलं सक्षम महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. की नुकतंच दत्तात्रय मामा भरणे यांनी भिगवण गावचे माजी सरपंच यांचा राष्ट्रवादीमध्ये जो अधिकृत प्रवेश ही जाहीर केलेला आहे, त्याबद्दल आपलं मत काय?
जे पक्षाने घेतले त्याला ते आम्ही बांधीलच आहे. त्या ज्यांनी मामांनी आता प्रश्न स्वागतच आहे त्यांचं.
म्हणजे पक्षामध्ये त्यांचं सहर्ष स्वागत आहे. असंही राजकीय चर्चेत बोललं जात आहे की भविष्यातल्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत त्यांच्यामध्ये त्यांची उमेदवारी बी थोडीशी निश्चित जाहीर केली जात आहे किंवा अधिकृत दावेदार समजले जात आहेत, याबाबत काय तुमचं मत आहे?
अजून आता पक्षाने काही ठरवलं नाही, आम्हाला सांगितलं नाही. पण ज्यावेळेस ठरवण जे जुन्या कार्यकर्त्यांना विचारात घेणार मामा, मग आम्ही त्यांना हा मानणार नाही मानणार, पण आम्ही मामाशी एक ठाम आहे. एक त्यांच्याबरोबर आम्ही पाहणार त्यांचा.
म्हणजे मामा जो आदेश देतील तो कार्यकर्ते पाळणार, म्हणजे मामांचा आदेश हा तुमच्यासाठी अंतिम आहे.
हा अनुकूल आहे.
ठीक आहे. असं बी बोललं जातंय की भिगवण आणि भिगवणच्या आसपासच्या गावात एक ब्रेकिंग न्यूज, ब्रेकिंग न्यूज असा एक सोशल मीडियावरती संदेश व्हायरल होतोय. तो संदेश व्हायरल होण्यामागचं असं बोललं जात आहे की पराग जाधव यांच्या अधिकृत उमेदवारीबाबत जास्त बोललं जात आहे. त्यानंतर जे राष्ट्रवादीच्या जुन्या कार्यकर्ते असतील किंवा जे पहिल्यापासून काम करत आलेले त्यांना जर उमेदवारी जर डावलली तर ते पक्ष सोडून जाण्याचा एक संदेश दिला जात आहे. याबाबत काय मत आहे तुमचं?
पक्ष सोडून नाही जाणार लोक जे आमचे विश्वासात घेऊनच मामाशी राहणार की एकनिष्ठेने राहणार. सचिन शेठशी माझ्याशी बोलणं झालं, आम्ही पक्ष काही सोडणार नाही.
सचिन शेठ म्हणजे सचिन
बोगावत, हा सचिन शेठ बोगावत त्यांच्याशी माझं बोलणं झालं, आम्ही पक्ष काही सोडणार नाही, मामांना सोडणार नाही, दादांना सोडणार नाही, पवार कुटुंबांना काय तर आम्ही आहे.
त्यांच्याशी म्हणजे राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांच्याशी भिगवण गावचे जुने जे राष्ट्रवादीची फळे ते एकनिष्ठपणे काम करण्याचं बोललं जात आहे.
एकनिष्ठ राहणार मामांवर
बरं, आता नवीन अधिकृत प्रवेश झालेला आपण म्हणतोय भिगवण गावचे माजी सरपंच पराग जाधव यांचा, त्यांच्या प्रवेशानं राष्ट्रवादीची जुना गट आणि जो नव्याने अधिकृत प्रवेश झाला त्यांचा समतोल व्यवस्थित साधला जाईल का असं?
साधला जाईल ना मामाच्या ह्याच्यातनं, माध्यमातनं. मामा ज्या सांगते ना आधीच, बाबा तुम्ही असं करा तसं करा, त्यावेळेस होईल ना काहीतरी, काय त्यावेळेस होणार ना काहीतरी.
आणि जर भविष्यात म्हणजे जर समजा आपल्याला जर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी जर निर्णय घेतला की बाबा आपल्याला नव्याने अधिकृत प्रवेश केलेले माजी सरपंच पराग जाधव यांचं काम करावं लागेल, तर राष्ट्रवादीचे जुने कार्यकर्ते म्हणून तुम्ही तो आदेश पाळताल का?
मामा जे सांगेल ते पाळणार आम्ही.
म्हणजे तुम्ही पक्षाची पक्षनिष्ठा एकसंध ठेवून एकत्र राहून तुम्ही पक्षाचा आदेश
एक राहणार ना, पाळणार.
ठीक आहे. भिगवण गावचे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते अण्णा धवडे यांच्याशी चर्चा केल्यानंतर एकंदरीत असं दिसतंय की गेले 2-4 दिवस किंवा जी सोशल मीडियावरती राजकीय भूकंप, ब्रेकिंग न्यूज ही जी पोस्ट व्हायरल होती, हा एकंदरीत फुसका बार दिसतोय. अशा कुठल्याही प्रकारचा राजकीय भूकंप किंवा ब्रेकिंग न्यूज न होता राष्ट्रवादीचा जो जुना गट आहे, जुने कार्यकर्ते आहेत, तो राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांचा आदेश पाळून पक्षाशी एकनिष्ठ राहण्याचं काम करणार आहेत असं अण्णा धवडे यांच्या बोलण्यावरून जाणवतंय. सक्षम महाराष्ट्र न्यूज चॅनल पाहत राहा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.